नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर सर्वप्रथम तुम्हाला देव दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज देव दिवाळी आहे आणि सण म्हटल्यावर एक वेगळाच आनंद, वेगळाच जल्लोष असतो कोकणामध्ये. तर आता जाकादेवीमध्ये चाललो आहे आम्ही जत्रेसाठी. तर वाडीतली पोरं वगैरे असणार आहे सर्व संगाती. तर जाऊया थेट जत्रेला आणि आई जाकादेवीचं तुम्हाला आज दर्शन पण घडवतो. तर चला जाऊया थेट जाकादेवीमध्ये. तर आता चाललो आहे, खाली जायचं आहे बस स्टॉपवरती. आणि सकाळचं वातावरण बघा कसलं झालं आहे, एकदम मस्त वातावरण झालं आहे, धुकं धुकं आहे. आणि सण म्हटल्यावर एक वेगळीच मजा, एक वेगळाच आनंद असतो. हे बघा सगळीकडे धुकं झालं एकदम मस्त. पोरं वगैरे असतील खाली, सर्व एकत्र आलेत, फोटोशूट करतायत, फोटो काढतायत सगळी. आणि सकाळच धुकं वगैरे पसरलंय मस्त असं. हे बघा मित्रांनो, आता लालपरी आलेली आहे आणि लालपरीने आपल्याला जायचंय. लवकर जातो याचं कारण म्हणजे सकाळच आम्हाला लवकरात लवकर दर्शन घ्यायचं आहे. नंतर थोडा लेट झाला की खूप गर्दी होते, त्याच्यामुळे आम्ही लवकर चाललोय लवकर दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो आता फायनली जाकादेवीमध्ये आलोय आणि जायचं आहे आता दर्शन घ्यायला. तर चला जाऊया थेट दर्शन घ्यायला. दर्शनासाठी रांग बाग एवढे आहे, सगळे दर्शन घेण्यासाठी आहे, पाठी पण आहेत, सगळे दर्शन घ्यायला रांग लागले.
म्हणून इथपर्यंत पाठवत नाही लेडीज.
पुढच्या मोकळ्या मार्गिकेमध्ये आपले वाहन पार्क करण्यात यावं अशा सर्वांना सूचना करण्यात येत आहे.
आहेत. तसेच ज्यांना कोणाला नवस करायचे आहेत त्यांनी नवसाच्या गादीवर जाऊन आपले नवस पूर्ण करून घ्यायचे आहेत.
भेटलेला आहे प्रसाद म्हणून बघा, त्याच्यात प्रसाद भेटलेला लाडू झालेला आहे आपलं. आणि आपल्या दर्शनला भेटला इकडं आता आता झालाय.
नमस्कार.
आणि आपल्या वाडीतले गँग आहे. डंपर विंपर घेणार सगळं वन साइड.
सकाळपासून फावडा गाडी बिडी घ्यायला आलेली आहे सकाळपासून.
ती बघ फावडं.
होय, ती काय फावडा फावडा गाडी आताच गेली होय.
हा काय तू काय येणार? डंपर येणार आहे. पोरं आहेत प्रथम, प्रसाद, हार्दिक आणि फुगं फुगवतात आहे.
बघितलेल्या.
गर्दी बघ इथे गर्दी. अजून थोडीफार गर्दी कमीच आहे, अजून वाढणार आहे गर्दी, होय की नाही? जत्रेत नुसतं फिरताव आहे फिरताव आहे, कोण काय घ्यायचं म्हणत नाही. आता दर्शनला गेल तेव्हा
मी घेणार आहे.
सगळे फिरतात आहे पाचवा जत्रा फक्त फिरायला आलेला आहे आम्ही. कुणी घातला गॉगल?
बॅटरी घेतली.
बॅटरी दाखव.
आम्ही
खेकडे पकडायला,
हार्दिक स्वागत करत आहोत.
खेकडे पकड खेकडे पकडण्यासाठी.
आलेल्या सर्व भाविकांना
नयनने गॉगल घेतला, दाखव गॉगल नयन.
सर्वांना
आणि आत्या इकडं, आणि आत्याचा पोरगा आराध्य. काय घेतलंस?
डंपर विंपर घे,
डंपर विंपर घे
डंपर विंपर घे वर. भाडी मार, भाडी मार वर.
नको, थार थार घेऊ दे, थार घेऊ दे, थार घे म्हणजे आमच्या इकडे ऑफरोड करीत देशील.
होय, आमच्या तर हायवे होय ना ते फरारी पण फिरेल इकडं.
घेऊन टाक एक, घेऊन टाक.
जिद्द ना सोडली, आयफोन घेतला शेवटी. लाईट कशी भेटते हो?
चल नाही ना, नाही बाबा चल.
लाईट कशी भेटते? थांब थांब जरा कॅमेरा ऑन करतो, लॉगिंग करतो जरा.
लाईट नाही वाटत.
लाईट भेटत नाही. अरे लाईट दिलेली आहे इथे, काय पेटत नाही वाटतं.
चहा विकायला घेऊन आलाय चहा. चहावाले जर चहा पाहिजे असेल तर सांगा, कॉन्टॅक्ट करा राजला. तर मित्रांनो आता वडापाव खायला आलेला आहे आणि आराध्य सोबत इकडं येऊन दर्शन. आणि ते तिकडं आहेत तिघ जण, तिघ चौघ जण आलेलं आहे आता. आता एका बाजून रेटवून आलाय वडापाव खायला, ढवले वडापाव.
हे सगळे आईस्क्रीम खातात आहे. दहा जण आहेत, दहा जण.
बाकीचं आलाच नाही.
बाकीचं अजून आलायच नाही, तर गेलं तर बरं झालं, अजून फोडणी लागली असती.
घ्या आता घ्या.
खातात आईस्क्रीम. या खायला.
उसकी शादी हो गई?
हाँ? नहीं होने वाली है अभी.
लड़की देखा है?
हाँ?
तुम्ही द्या, तुम्ही द्या.
लड़की देखी हुई है, सब तैयार है, बस बजाने का बाकी है.
बाजा बजाने का बाकी है?
हाँ.
ऐसा है क्या?
वो ढोल फूट गया है ना, इसलिए जो भरने के लिए डाला है, अगले महीने बजाएंगे वो.
ये यार तुम लोग क्यों हंस रहे हो? ये हमारा दोस्त है.
हाँ.
आलेला आहे थेट मुंबईवरून यात्रेसाठी.
हॅलो, विषय काय भाई, मॅचला जायचं ना उद्या?
हा, उद्या मॅचला जायचंय.
पन्नास रुपये एंट्री.
आणि कडक उन्हात गोळा खाण्याची मजा एक वेगळीच असते. आणि ऊन बघ कसलं बघितलं या गोळा खायला. लॅम्बोर्गिनी. नंबर प्लेट बघा कारची.
इलेक्ट्रिक आहे.
नंबर किती घेतलेला आहे?
याने घेतला यानं भावाला.
पन्नास लाखाला आता.
ये ती बंदूक पण घे.
भाऊ धन्यवाद. नंबर प्लेट वगैरे सगळे आहे आपलं, रजिस्टर आहे सगळं. अडकवणार नाही ना ट्रॅफिकवाला? हा, हे चालेल, घे पन्नास.
गर्दी बघा, गर्दी जबरदस्त गर्दी आहे. आणि त्यातलं आम्ही चालतोय पुढं.
ज्यांना कोणाला देणगी द्यायची आहे त्यांनी देणगी काउंटरवर संपर्क साधायचा आहे आणि ज्यांना.
लस्सी प्यायला आलोय आता.
पोरामध्ये लस्सी देत आहे.
सगळी गँग बसलेली आहे इकडं. वन साइड राचरूच लस्सी प्यायला आलेला आहे. या लस्सी प्यायला थोडं गारगार लस्सी. आता जो लस्सीचा राऊंड मारलेला आहे त्याचा स्पॉन्सर केलेला आहे आपल्याला दर्शनजी खापरे यांनी.
काय पोरांना देतच असतो मी लहानापासून. लय सवय मला अशी की पोरांना खाऊ बिऊ खाय खायची. लहानापासून पोर एवढं मोठं उगाच झाले, मीच सगळे खाऊ बिऊ पुरवायचो या पोरांना.
ए, थांब दर्शन दा तू.
तर मित्रांनो, आता जत्रेवरून आलोय आणि संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी खेळायला आलोय. बघा, बघू शकता, क्रिकेट खेळायला आलोय. खाली क्रिकेट खेळतायत. आणि हे व्हिडिओ इथंच थांबूया. आपल्याकडे व्हिडिओ वगैरे भरणार नाही दुःखद घटना घडल्यामुळे. तर ही व्हिडिओ इथंच थांबूया आणि व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.